हॅलो गाईज, तर कसे आहात? तर सुरुवात करूया आपल्या यात्रेच्या दुसऱ्या दिवसाची. तर पहा तुम्ही.
हो, भाऊ आलेत. आई इथं उभ्या राहा ना इकडं. थांबा बरं, इथं खाटा बस आई.
कसले आहे रे तू? कशाला कसं पैसे देत नाही अजिबात?
हे आम्हाला दे की काय होतं रे?
नको नको.
नको बाय.
चला, एका एकाने या, चला.
चला, कुणा कुणाला पैसे पाहिजे तो?
मला पाहिजे.
नाही, तुला नाही. शिवाय. मग श्रीशाला. जरा, हा, माझ्या श्रीशाला. भैया. आले वा.
मला लवकरच दुसरा खेळ द्यावा लागेल.
200
आठीनी 50 50च्या सुट्ट्या नाटक केले. नाही लय ते.
ए, माझ्या पप्पाकडून घे, चला.
तो काका द्या, तो काका ती 500चीच केली नाही रे.
ए, पैसे फाडीन ती, फाडलं सावलं तिने सगळं पैसे.
हे ओढू नका हातातून. हे श्रेषाने.
त्याला द्या रे. एवढंच कामात चाललंय त्यांचं.
दोघात 500. तुम्हाला लोक.
अरे आम्हाला.
ए, आपल्या दोघींना आता ती आपल्या दोघींना.
बनलाय तो.
नका देऊ, बस झालं.
बाजार लय पैसे झाले. चला, गावात लय होणार आहे खरेदी आज. चला.
माझ्या साईला.
दिल्या की 500.
द्या.
कसली मज्जा आहे राव.
हा. आम्ही खुश, आम्ही पप्पाकडेच राहणार आहे. धरा आता.
काय पाणी दे.
तर पैसे वाटप झाल्यावर आम्ही निघलो गावात.
इकडून बघू पण.
इकडं.
इकडून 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 इकडून, अरे इकडून ये काकी, काकी.
बरं जाऊ दे, इकडून बघा.
इकडून कर. इथे उभा राहा, उभा राहा ना आता. आम्ही बसले, आपण बसले.
संध्याकाळी 6 पर्यंत माघारी लढायला लागला.
श्रीषा.
यात्रेत खूप गर्दी असल्यामुळे श्रेषाला नाही नेलं आम्ही सोबत. तिला तिच्या पप्पा संग परत मागं पाठवलं.
जत्रेला चल.
ताई, असं पुस पुस करायचं नाही. आम्ही आलो यात्रेत.
गेल्या गेल्या मुलांना खेळायचं होतं, समोर तर फार तोंड पाडलं होतं, त्याच्यामुळं पहिलं मुलांना खेळवलं.
हा.
यात्रेत फिरलेले एवढे व्हिडिओ नाही काढले, कारण की गर्दी खूप होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. त्याच्यामुळं फिरल्यावर खूप भूक लागली होती मुलांना. त्याच्यानंतर मग आम्ही पाणीपुरी आणि भेळ खाल्ली.
ना ना, ये का?
मोठेपणा कळला आम्हाला, कळला कळला कळला.
मोठे म्हणा.
नको नको. चालूच नव्हतं केलं.
परत चालू.
आता केलं परत. हा, ओ माझी ताई.
तर खाऊन झाल्यावर परत आम्ही यामध्ये मुलांना उड्या मारायला आणलं आणि ते छानपैकी एन्जॉय करत होते. तर ताईला बसायचं नव्हतं, पण ताईला वाटलं मला पण बसायचं आहे. माझं एवढं काय नव्हतं बसायचं नाही बसायचं, पण मी व्हिडिओ काढण्यासाठी असेच बसले होते. पण ताईला खूप भीती वाटत होती, पण माझ्याकडे बघून ताई बसली त्यात.
अगं नंतर वाज, नंतर वाज.
दगड काय देते?
महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही एक वस्तू खरेदी करा, फक्त एक वस्तू घ्या फक्त 10 रुपयामध्ये. या या सेलकडे या, पूजा ज्वेलरीकडे या व आपल्या आवडीची कोणतीही एक वस्तू खरेदी करा फक्त 10 रुपयामध्ये. या कोणत्या चाप घ्या, बक्कल घ्या, भो घ्या, बूट घ्या, कोणतीही एक वस्तू घ्या फक्त 10 रुपयाला. या या पूजा ज्वेलरीकडे.
तर सगळं झाल्यावर आम्ही निघलो घरी आणि घरी काही येऊशी वाटत नव्हतं, पण स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळं पार 6:30 वाजले होते घरी निघायला.
दाखव ना आमची शॉपिंग. श्रीषा, तुला बघ काय काय आणले आता. चल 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 चल.
तुझा पाहायचं मग.
अयो, कुळकुळ आणला.
हे काय आणलंय?
पैसे आहेत माझे.
असं का ठेवले?
मग नारून जाते.
अगं बाई. दे दे बघ दे.
रडन रडन रडन. सगळ्यांचं टाक ना. हे अयो, हे बघ बघ, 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 किती घेतले. तिच्या बघ, बांगडी घेतली.
अशा प्रकारे आमचा यात्रेचा दुसरा दिवस गेला आणि खूप आणि खूप एन्जॉय केला आम्ही आणि खूप शॉपिंग केली.
हं हं, बांगडी छान आहे.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका.